श्रोतेहो नमस्कार. ग्रीक प्रेमपुरा कथांबद्दलचं lalita barve यांचं चिंतन आपण ऐकणार आहोत. भाग तिसरा.
बाकी विश्वास हा प्रेमाचा पाया आहे ही एकदम पते की बात. सायकीला हा विश्वास सुधारण्याची संधी मिळाली आणि तिची कथा सुखांत झाली. पण ऑर्फियस आणि युरिडिसीच्या गोष्टीत मात्र संधीनी दार ठोठावलं ते फक्त एकदाच. या गोष्टीचा उल्लेख इसवी सनापूर्वी 530मध्ये पहिल्यांदा येतो. युरिडिसी होती एक अप्सरा किंवा रानपरी, तर ऑर्फियस हा संगीताचा देव असलेल्या अपोलोचा मुलगा. गायन वादनाची दैवी देणगी त्याला होती आणि लायर हे वाद्य वाजवण्यात तर त्याचा हात धरू शकेल असं कुणीच नव्हतं. ग्रीक पुराकथांमध्ये सायरन या नावाच्या विचित्र स्त्रिया एका बेटावर असतात. होय, त्याच की ज्यांच्या नावावरून सायरन किंवा भोंगा आला आहे. या स्त्रिया गोड आणि भुरळ पाडणारं पण भयंकर गातात. त्यामुळे खलाशी तिकडे खेचले जातात, त्यांच्या नौका खडकावर आपटतात आणि फुटतात. याला पुरून उरतं ते फक्त ऑर्फियसचं संगीत. ते एवढं स्वर्गीय असतं की झाडं, वेली आणि अगदी निर्जीव खडकसुद्धा ते ऐकण्यासाठी त्याच्याजवळ सरकून बसतात. असा हा सर्वांना बावरा करणारा बैजू होता. खरं तर अशा त्याच्या लोभसवाण्या व्यक्तिमत्वामुळे त्याच्यामागे कितीतरी स्त्रिया लागल्या होत्या, पण तो मात्र युरिडिसीच्या प्रेमात बावरा होता. दुर्दैवाने लग्नानंतर लगेचच युरिडिसीला साप चावून ती मेली. तेव्हा प्रेमविव्हळ ऑर्फियस तिच्या पाठोपाठ पाताळात गेला. युरिडिसीला परत धाडावं म्हणून त्यानं आपल्या मधुर संगीतानं मनधरणी केली आणि त्याच्या दर्दभऱ्या संगीतानं आजवरचं अकल्पित आणि अघटित असं काही घडून आलं. पाताळचा पाषाण हृदयी राजा हेडिस आणि त्याची राणी ढसाढसा रडले. पाताळचा रखवालदार असतो प्रचंड क्रूर असा तीन डोक्याचा कुत्रा सेरेबेरस, तो तर आपले अनेको कान पंजानी झाकून दुःखाने विवळू लागला. अखेर हेडिसनं युरिडिसीला सोडायचं मान्य केलं. अट एकच की पृथ्वीवर पोचेतो ऑर्फियसनं मागे वळून पाहायचं नाही. ऑर्फियस आणि युरिडिसीची पृथ्वीतलावर परत येण्याची यात्रा सुरू झाली. तो पुढे, ती मागे. ऑर्फियस अगोदर पृथ्वीवर पोचला. युरिडिसी अजून पाईन वृक्षाच्या राईमधून येत होती. पाचोळ्यामुळे तिच्या पावलाचा आवाज येईनासा झाला तसं ऑर्फियसनं घाबरून मागे पाहिलं, पण त्याची ही भीतीच भीतीदायक ठरली, कारण तिचं पृथ्वीवर परत येणं अद्याप अस्फुट होतं. युरिडिसीवर अजून सूर्यप्रकाश पडायचा होता आणि ऑर्फियसच्या नजरेसमोर ती विरून गेली. युरिडिसीला परत मिळवण्याची संधी ऑर्फियसला अर्थातच परत मिळाली नाही. मग त्याची जगण्याची इच्छाच संपली. तो नुसताच खडकावर पडून राहू लागला आणि आपल्या प्रेमाला प्रतिसाद देत नाही या रागातून काही स्त्रियांनी त्याची हत्या केली. अखेर शरीराने नाही पण आत्म्यानं मात्र त्याचं त्याच्या प्रेयसी पत्नीशी मिलन झालं. त्याच्या वाद्याला म्हणजे लायरला झियसनं नक्षत्रमंडळात स्थान दिलं.
वेदना आणि कला यांच्या नात्याची ही अशी गुंतागुंत कितीतरी सिनेमा, नाटकं, कथा, कविता ह्याच्यात परत परत येत राहते. 2500 वर्षापूर्वी नोंदवलेली ही विफल प्रेमकथा ऐकणाऱ्याला चुटपुट लावेल अशी हळवी दुःखांतिका आहे. अगोदरच्या गोष्टीप्रमाणे याही गोष्टीतल्या तपशिलाची पुनरावृत्ती आपण सतत कुठे ना कुठे बघत असतो. मग ते प्रेम किंवा श्रेयस गमावणं असू दे किंवा मागे वळून बघू नकोस असे इशारे असोत. असो, या प्रेमकथा मालेतली तिसरी आणि वादळी कथा आहे हेलन आणि पॅरिसची, ग्रीक मायथॉलॉजीच्या अगदी गाभ्याच्या ठिकाणी. किंवा असं म्हणा की ग्रीक मायथॉलॉजीच्या इतिहासात तिला फार मध्यवर्ती स्थान आहे. म्हणजे असं की ही कथा इलियड आणि ओडिसी या दोन महाकाव्यात गुंफलेली आहे. होमर या महाकवीची ही दोन प्रख्यात महाकाव्य आहेत. इसवी सनापूर्वी साधारण 9व्या शतकात ती लिहिली गेली. पुढची ग्रीक मायथॉलॉजी बरीचशी त्या काव्यांवर आधारित आहे. दोन्ही महाकाव्य मिळून मजकूर म्हटलं तर आपल्या रामायण महाभारताच्या एक अष्टमांश देखील नसेल, पण घटना, प्रसंग, पात्र यांची रेलचेल, गुंतागुंत थक्क करून सोडते आणि होमर पुढे नतमस्तक व्हायला लावते. या महाकाव्याचा विषय आहे ट्रोजन युद्ध. इसवी सनापूर्वी 12वं 13वं शतक असा या युद्धाचा काळ मानला जातो खरा, पण ती काल्पनिक घटना आहे की ऐतिहासिक हे मात्र अजून निश्चित ठरवता आलेलं नाही. आता यामध्ये ही प्रेमकथा कुठे येते ते बघूया उद्या.
प्रेमा काय दिले तू मला, ग्रीक प्रेमपुरा कथांबद्दलचं lalita barve यांचं चिंतन आत्ताच आपण ऐकलं. हा होता भाग तिसरा. निर्मिती सहाय्य केलं होतं अंजली रोडत यांनी, सादरकर्त्या ज्योत्स्ना केतकर. याबरोबरच आजचा आपला कार्यक्रम संपला. पुन्हा भेटूया उद्याच्या भागात. नमस्कार.